नमस्कार वाटी फॅमिली, ट्रॅडिशनल इंडियन क्यूजीन लाल भोपळ्याचे घारगे कशा पद्धतीने बनवायचे ते पाहूयात. लाल भोपळा अशा पद्धतीने चिरून घ्यायचा, गूळ घ्यायचा एका पातेल्यामध्ये, त्या गुळाच्या पातेल्यामध्ये लाल भोपळ्याचे तुकडे घालायचे आणि हे कुकरला चांगले शिजून द्यायचे पाणी न घालता. नंतर अशा पद्धतीने मिक्सरला ह्याची प्युरी बनवून घ्यायची. ही प्युरी एका बाउलमध्ये काढून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये तांदूळाचं पीठ घालायचं, ड्रायफ्रूट मसाला घालायचा, चिमूटभर सॉल्ट घालायचं आणि पाणी न घालता हे घारग्याचं पीठ चांगलं अशा पद्धतीने मळून घ्यायचं. एक प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने हे घारगे छान थापून घ्यायचे. गॅसवरती आता कढई तापत ठेवायची, त्यामध्ये तेल घालायचं. छान तेल तापलं की गॅसची फ्लेम एकदम मंद करायची आणि त्यामध्ये अशा पद्धतीने हे घारगे तळून घ्यायचे. हे ट्रॅडिशनल इंडियन क्यूजीन लाल भोपळ्याचे घारगे अगदी डिटेल अशी रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवरती पोस्ट केलेली आहे.